पुण्यात लोकसभेसाठी मतदान पार पडल्यानंतर आता पुणे मतदारसंघात कोण बाजी मारणार यावरून तर्क वितर्क लढवले जात आहेत. कसबा पेठ आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघातून कुणाला किती मताधिक्य मिळणार यावर विजयाची समीकरणं ठरणार आहेत. त्यामुळे कसबा पेठेतला धंगेकर पॅटर्न पुणे लोकसभेत कायम राहणार की मोहोळांना कोथरूड साथ देणार यावरचा हा विशेष रिपोर्ट.
कसबा कोथरूड ठरवणार पुण्याचा खासदार. वसंत तात्या कुणाचं गणित बिघडवणार? धंगेकर पॅटर्न की मतदारांचं मोहोळ? पुणे लोकसभा मतदारसंघाचं चौथ्या टप्प्यात मतदान पार पडलं. पुण्यात 50.32% मतदान झालं, म्हणजे गेल्या वेळेच्या तुलनेत मतदान 1 ते 1.5% वाढलं. त्यामुळे या तिरंगी लढतीतल्या उमेदवारांची धाकधूक आणखीनच वाढली. वाढलेल्या मतदानाचा फायदा कुणाला होणार याचीच आता चर्चा पुण्यात रंगली आहे. इथे खरी लढत मविआचे उमेदवार ravindradhangekar आणि महायुतीचे murlidharmohol यांच्यात आहे. मात्र वसंत मोरेंना वंचितची उमेदवारी मिळाली आणि पुण्यातील लढत तिरंगी झाली. या निवडणुकीत मराठा, मुस्लिम आणि बहुजन मतांचं झालेल्या विभाजनावर विजयाचं गणित ठरणार आहे. मागील लोकसभा निवडणुकीप्रमाणे यंदाही कसबा विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालं. ravindradhangekar कसब्याचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांना या मतदानाचा फायदा होणार का? तर दुसरीकडे कोथरूडच्या माजी आमदार मेधा कुलकर्णींना राज्यसभेवर पाठवलं, मात्र तरीही कोथरूडमध्ये गेल्या वेळेच्या तुलनेत 1% मतदान कमी झालंय. त्यात कोथरूड मुरलीधर मोहोळांचं होम पिच, त्यामुळे कमी झालेलं मतदान मोहोळांना फायद्याचं की तोट्याचं याची उत्सुकता वाढली आहे. कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत पराभव झाल्यानं भाजपनं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी मेधा कुलकर्णींना राज्यसभेवर पाठवलं खरं, मात्र याचा मोहोळांना किती फायदा होणार आणि वंचितचे वसंत मोरे विजयापासून कुणाला वंचित ठेवणार यावर कोण संसदेत जाणार हे ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.